नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. मी नाव नाही घेत, पण उद्या काँग्रेसचा अतिशय मोठा नेता आमच्या पक्षात आला तर त्याच्या अनुभवाचा फायदा नक्कीच होईल, असं सूचक विधान भाजपा नेते sudhirmungantivar यांनी केलं आहे. तर महाविकास आघाडीत अनेक नेते बंड करणार आहेत. लोकसभा निवडणुकीत अनेक जण भाजपामध्ये येण्याची शक्यता आहे, असं गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. दरम्यान काँग्रेस नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांची कन्या अर्चना पाटील चाकूरकर आज भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.